आपण पाहत आहात SUPREME MARATHI NEWS NETWORK, एक पाऊल प्रगतीच्या दिशेने.
चांदवडमध्ये हमाल मापारी कॉलनीकडे जाणाऱ्या रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडून दुरवस्था झाल्यानं संतप्त नागरिकांनी Republican Party of India Athawale गटाच्या नेतृत्वाखाली रस्त्यावर पडलेल्या खड्ड्यांमध्ये वृक्षारोपण करून गांधीगिरी आंदोलन करीत प्रशासनाचं लक्ष वेधलंय. वर्षानुवर्ष या भागातील नागरिकांना खड्डेमय रस्त्याच्या समस्येचा सामना करावा लागत असून खड्ड्यात दुचाकी घसरून अपघात होण्याचे प्रमाण वाढले, तर पायी चालतानाही कसरत करावी लागते. तातडीने रस्त्याचे खड्डे बुजवावे, अन्यथा आमरण उपोषणासह तीव्र आंदोलन छेडण्याचा इशाराही देण्यात. युट्यूब चॅनल आणि फेसबुक पेजला कमेंट, लाईक आणि शेअर करायला विसरू नका.
चांदवड शहरातील हमाल मापारी कॉलनी गेले दहा ते पंधरा वर्ष झाले तिथल्या रहिवाशांना चांगले रस्ते नाही, रस्त्यावर मोठे मोठे खड्डे पडलेले, वयोवृद्ध माणसांनी कसं चालायचं असा मोठा प्रश्न पडलेला आहे. विद्यार्थ्यांना शाळेत कसं घेऊन जायचं पालकांनी, अशा असा प्रश्न त्या पालकांना पडलेला आहे. टू व्हीलरवाल्यांना टू व्हीलर व्यवस्थित चालवता येत नाहीये. अनेक वेळा नगर परिषदेमध्ये रहिवाशांनी अर्ज केले, पण त्या अर्जाकडे नगर परिषद मुख्य अधिकाऱ्यांनी दुर्लक्ष केलेले. तात्काळ शासनाने तिथे जे पण चांगले रस्ते असेल नवीन तात्काळ बांधून देण्यात यावे. तसे जर नाही झाले तर आम्ही रिपब्लिकन पक्षाच्या वतीने एक तीव्र स्वरूपाचे आंदोलन छेडल्याशिवाय राहणार नाही, याची दक्षता शासनाने घेण्यात यावी.
आपण पाहत आहात SUPREME MARATHI NEWS NETWORK, एक पाऊल प्रगतीच्या दिशेने.